चुकीचा आहे. उद्या जर तुमचं झील किंवा माझं झील, आम्ही मराठी हो ना, जर ह्या झिलान ऐकलं तो म्हणतो खेका घाबरा भया बापाशी, खेका घाबरा भया, मग चुकीचं सांगते ना. अरे काळ्या आईचा लेक संकटा पुढे झुकलाय का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी सुकलाय का? मराठी माणूस हा मराठी अस्मितेसाठी जगणारा मराठी माणूस आहे बुवा. मराठी माणूस वाकणार, वाकार पण मोडणार नाही. आणि तुम्ही सांगतास कोणाच्या बापा घाबरत नाही, कारण बुवा आज ही जी पिढी दिसते ना, आज हे ज्येष्ठ लोक दिसत आहेत, हे आई वडिलांचा आदर करायचे, करायचे की नाही? त्यावेळीचा काळ की आई वडिलांचा आदर केला जायचा, वडिलांच्या समोर एक शब्द सुद्धा कोण बोलायचे नाही, बोलायचे का? पण हल्लीची परिस्थिती उलटी आहे. हल्लीचो पोरगो पप्पांका जाणार, पप्पा तुमका काय कळत नाही. हो, सेमी इंग्लिशवाल्यांचा विषय वेगळा, ते पप्पांका पप्पा म्हणतच नाही, पप्पांका म्हणतात डॅड, आईला काय म्हणतात मॉम, काकीला आंटी, मग वाजवतात दाराची घंटी, बेल बेल. हो, आणि डोकं फिरलं की त्याच डॅडला सांगणार डॅड तू झालास मॅड. ही परिस्थिती आहे हो. आणि तुम्ही जर बुवा असं सांगितलं ना मराठी माणूस कोणाच्या बापालाही घाबरत नाही, तर चुकीचा नाही हा. हॅलो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक शेखर चव्हाण बुवा इथं उपस्थित आहेत, त्यांना विनंती करेन त्यांनी खुर्चीवरचा मान ठेवायचा. त्याचप्रमाणे या ठिकाणी माझ्या उजव्या बाजूला सन्माननीय मधुकर इंदप साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचेही आभार मानतोय, धन्यवाद.
ज्ञानदेव मेस्त्री, अष्टविनायक मित्र मंडळ. ज्ञानदेव मेस्त्री.
या ठिकाणी सन्माननीय ज्ञानदेव मेस्त्री अष्टविनायक मित्रमंडळ गोराई यांच्याकडे मी बहुमोल 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय बुवा हे जे सगळं चाललंय ना, हे नामस्मरण तुम्ही सांगितलात की लोकांना देता आलं पाहिजे, नक्कीच समीर कदम जे हात हे काहीतरी मी देऊन जाणार, पण तुम्ही म्हणशात अध्यात्म, तर अध्यात्म ह्या आपण सांगू नये, कारण अध्यात्म कोणी सांगावं? अध्य अधिक आत्म, ज्याला स्वतःचा आत्मा समजला ना त्यांनीच अध्यात्म सांगावं. आमचं आत्म खय आमका माहित आहे हो, तुमचं 550 मीटरच्या आतमध्ये खय राहुल असं तुमका कळतो आत्मा काय चांगला सांगलाच बाकी बरा, पण त्या डायरेक्ट 550 75 काय बार भरून येईल असती का? सगळे गोळे काढून टाके ना बंदुकीतले. असू देत.
काय बुवा, हे जे चाललंय हे नामस्मरण भजन कीर्तन हे जे आज आपण गातोय. काल हनुमान जन्मोत्सव झाला, या लोकांना जर वाटलं असतं हे ऑर्केस्ट्रा ठेवलेले असतं, होय की नाही? पण नाही, आमने सामने भजनाचा जंगी सामना. आणि आज बुवा गोराई नगरी म्हटल्यानंतर शिवा शेट्टी मराठी माणूस, लक्षात ठेवा. पण आज भजनांचं एवढं पाठिंबो देतात ना ते, म्हणजे खरोखर एकदा शिवा शेट्टी साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक मराठी माणूस आहे, बरोबर ना? आणि भजन येणारच थोड्या वेळाने. इले काय बघा, माझ्यासारखे थोडेफार दिसतात, हसताच का, हसत हसा. पण बघा त्यांना सुद्धा भजनाची एवढी आवड बुवा निर्माण झालेली आहे. ती कशामुळे? ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज या आपल्या कोकणामध्ये ज्यांनी जन्म घेतला बघा, ते जन्मले म्हणून ही हिंदू संस्कृती आपली टिकून आहे. अरे सूर्यनारायण जर का उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता, आणि छत्रपती शिवाजीराजे जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता, अर्थ समजला नसता. ते होते म्हणून आज ते फक्त 50 वर्ष जगले, 100 वर्ष जगले असते तर काय झालं असता? तुमच्या आणि आमच्या घरात सोन्याची दारा असणार होती, ती ग्रिलची नव्हे. काय हो, ते घोड्यावरून दऱ्याखोऱ्यातून चालले आणि आज आपण फोर व्हीलर मधून फिरतो, होय की नाही? आपल्या गाडीवर सुद्धा लिहिलेलं असतं काय, गाडीच्या पाठीमागे सिंहाचा छावा, पण ह्याच्या तोंडात बचकोवर मावा. असं पण हसवता येतं ना, आपण चांगला जा. म्हणजे मावा खाणाऱ्याच्या लक्षात झालं उद्यापासून खाडू सोडू हो. हो, हल्ली परिस्थिती वेगळी आहे. अख्खे काय काय जण असे महापराक्रमी आहेत, अख्खी दुबई तोंडात ठेवतात. आपल्या गावात खाणारे दुबई, अख्खी दुबई तोंडात. काय काय जण विमल. ह्याच्याबद्दल सांगा. तर जुना तर आता सांगून काय कोण ऐकणार का हो? बाकी भजन बिजन सुंदर, मी कोणत्या भजनाक नाव ठेवीत नाही, पण हे चांगले चांगले पोरगे आहेत त्यांका सुद्धा काहीतरी घेऊ गाव ह्या. हा, उगाच वर स्वराक आवाज लावू जाऊ नको, आणि माझ्यासमोर तर अजिबात नको, करमान मारशाल. हा काय बुवा, हा हरिनाम बघा, ज्ञानेश्वरामध्ये सुद्धा, ज्ञानेश्वरी मध्ये सुद्धा 9000 ओव्यातून माऊलीने काय सांगितलंय की केवळ हरिनाम. आणि ह्या नामस्मरणामुळे आपण करतोय. आज आम्ही नामस्मरण गातो, आज आमका कसलाच टेन्शन नाही. मी तर सांगतोय, मी कधी आजारीच पडणे नाही, खरं सांगतोय. ह्या माणसाचा काय आपल्याला माहित नाही. हो, तुम्ही कधी आजारी पडता? त्या दिवशी डॉक्टरकडे गेले, डॉक्टरकडे म्हणजे जरासं खोकलो बिकलो होतो, डॉक्टरकडे गेले तर थंय डॉक्टरांकडे गेले आणि थंय काय झालं, एक 7:45 वालो माणूस होतो, तो ह्यांच्या ओळखीचो. तो म्हणतो बुवा काय हो, काय प्रॉब्लेम काय? तर नाही म्हणतो जरासं खोकलो लागलो. तर ते जे 7:45 वाले होते त्यांच्या खिशात 90 होती. ते बुवांका म्हणतात ह्याच्यातली वाशी मारा.
बुवा म्हणतात अरे तुका माहित नाही मी बुवा असोय. ते म्हणतात काय झाला? मग बुवाने विचारलं ह्या पियाल्यावर खोकलं जाय? तर तो 60-45 वाला माणूस काय सांगता, हो ह्याच्यामुळे अख्ख्या माझा घरदार गेला, अख्खी माझी जमीन गेली, तुमचं खोकलो काय उपयोग? खोकलो जाऊचो ना, असा पण सांगा घेता. तर त्या दिवशीची गंमत, आमच्या बाजूत काका काकी आहेत, त्या काकांका जरासा इंग्रजी येतात म्हणून काकी शिकू गेले आपल्या भाषेत, इंग्रजी शिकवले नाही आणि दुसऱ्या दिवशी शेतावर गेले, शेती करू म्हणून शेतावर गेले. तर काकी आमची दुसऱ्या दिवशी जेवण घेऊन गेली, जेवण घेऊन गेली आणि त्यांका म्हणता ओ मिस्टर डिनर घ्या डिनर. काका म्हणतात गो तू मॅडबीड झालं, सकाळचं घेऊन गेली ना. ती म्हणता हा डिनर घ्या डिनर. काका म्हणतात तू काय मॅडबीड झालं, हा डिनर नाही ह्याला लंच म्हणतात. ती म्हणता होय होय माका माहिता, ह्यो रात्रीचो हा त्याका डिनर खावा, रात्रीचो होतो भात तो सकाळी आणून दिलाय, खावा डिनर. हो व नामस्मरणामध्ये तल्लीन जो भक्त होतो बरोबर ना, तोच या हरिनामामध्ये तरतो. कारण नामस्मरणाशिवाय आज पर्याय नाही. नामस्मरण केल्यामुळे काय होतं, आपल्यामधला मीपणा अहमपणा हा कमी होतो, म्हणून नामस्मरण करायला पाहिजे. आज बुवांच्या सुद्धा भजनामध्ये मग छोटंसं पोरगा झुंजरी सुंदर वाजवतो, हो की नाही, तुमचं झिला आणि त्याच्यासमोर सांगतात बापालाही घाबरत नाही, उद्या नाही घाबरायचो मला कर्माचा असू दे, पण एकदा जोरदार त्याच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. लक्ष देऊ नका बाबांका काय करतो. हा
बेस कमी करा, बेस कमी करू.
पखवाजचं बेस कमी कर जरा, बायाचा बायाचा आकाचं नको.
बायाचा बायाचा.